नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पुरणाचे मोदक बनवणार आहे, तर पारंपरिक पद्धतीनं. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक मोठा चमचा रवा टाकायचा याच्यामध्ये. तूप किंवा तेल टाकायचे अर्धा चमचा. तर तेल किंवा तूप टाकल्यामुळं वातड मोदक होत नाहीत. आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. दुधामुळं पण एकदम मऊ आणि चवदार लागतात. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. आता इथे एकदम छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याला एक जीव करून घ्यायचे हातानं. थोडंसं सैलसरच पीठ मळायचे, कारण याच्यामध्ये रवा आहे आणि रवा छान फुगतो, यासाठी मी थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने मऊ करून घेणार आहे. आता इथं उंडा तयार झालेला आहे. दहा ते वीस मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. आता दहा ते वीस मिनिटांनंतर ह्याची आता चपाती लाटून घ्यायची. तर निम्मा भाग घेतलेला आहे मी. थोडंसं दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. आता इथे चपाती एकदम मोठी अशी लाटून घेतलेली आहे. ग्लासनं किंवा वाटीने याचे काप करून घ्यायचे गोल आकारामध्ये. आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे. या पद्धतीनं बनवलं तर लवकर असे मोदक तयार होतात. आपल्याला मोदक जास्त करावे लागतात. कोणी कोणी एकवीस किंवा एकावन्न करत असते. तर या पद्धतीने बनवून घ्या, झटपट होणारे मोदक आहेत. तर इथं मी एक वाटीभर पुरण घेतलेलं आहे. तर याच्यात भरून घ्यायचे चमच्यानं. तर अशा पद्धतीनं कळ्या पाडून घ्यायच्यात. आता हे सर्व मोदक अशाच पद्धतीने मी बनवून घेणार आहे. तर बघू शकता सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तर आणखीन एक चपातीचा पीठ राहिलेला आहे, तर मी ह्याचा बनवून घेणार आहे मोदक. तर आता या पिठाचे पण मोदक बनवून घेणार आहे. तर सर्व मोदक इथं तयार झालेले आहेत. तर इथे मोदक माझे एकवीस मोदक तयार झालेले आहेत मी घेतलेल्या प्रमाणात. आता इथं गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल गरम केलेलं आहे. आता सर्व मोदक जेवढे बसतील तेवढे याच्यामध्ये तळून घ्यायचे.
गॅस कमीच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर तळून घ्यायचेत, कारण आतमध्येपर्यंत तळून तयार होतात. जास्त मोठा गॅस केला तर वरचीच बाजू तळती आणि मध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे कमी गॅसवर जेवढं तळताल तेवढं एकदम छान असा पदार्थ तयार होतोय. तर बघू शकता एकदम छान असे पुरणाचे मोदक तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेणार आहे. आता ही दुसरी बॅच बॅच आहे.
सर्व मोदक इथं तयार झालेले आहेत, बघू शकता.
तर बघू शकता इथं सर्व मोदक तयार झालेले आहेत आणि एकदम छान असे झालेले आहेत, खुसखुशीत, अजिबात वातड झालेले नाहीत आणि खायला पण एकदम छान चवदार असे लागतात. बघू शकता. तर मी एक तुम्हाला काढून दाखवलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.